शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले दोन प्रसंग या ठिकाणी तुम्हाला सांगावेसे वाटतात, जे कलावंतांशी निगडीत आहेत, कलावंतांशी संबंधित आहेत. शिवकाळामध्ये शाहीर होते आणि कवी होते. त्याच्यामध्ये कवी ह्या कलावंताचा किंवा कवीचा सन्मान किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज कसा ठेवायचे याचं एक फार सुंदर उदाहरण मी तुम्हाला देतो. खरं तर इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला त्या कवीची ती कविता माहिती आहे, ती कविता पाठ आहे. तुम्हाला प्रत्येकाला मी जर आत्ता ते एक वाक्य सांगितलं तर त्याच्या पुढचं काव्य तुम्ही आपोआप म्हणू शकता. ते वाक्य आहे, इंद्रजीवी जंबपर बाळवसू अंबपर रावणस दंबपर रघुकुल राज है. आता त्याचं जे आहे शेर शिवराज है, हे कुणी लिहिलंय? हे एका कवीने लिहिलंय आणि त्या कवीचं नाव आहे kavi bhushan. आणि हा kavi bhushan उत्तरेतला. खरं तर या कवीची कीर्ती इतकी वेगळी आहे, प्रचंड स्वाभिमानी. असं त्याच्याबद्दल सांगतात की तो स्वतःच्या घरामध्ये एकदा जेवत होता लहानपणी. म्हणजे मी हे का सांगतोय, शिवाजी महाराजांचं वर्णन करणारा माणूस सुद्धा किती मोठा आहे की त्यांनी ते वर्णन केलेलं आहे. तो जेवता जेवता त्याच्या मोठ्या भावाची पत्नी ही कवी भूषणाने मीठ मागितलं आणि मीठ मागितल्यावर असं म्हणाली की तू मीठ कमवून आणू शकत नाही, पण तुला खायला सारखं पाहिजे. त्यावेळी त्याचं वय बारा वर्ष होतं आणि बारा वर्षाच्या त्या भूषणाने ते ऐकलं. तो ताटावरनं उठला, बाहेर आला आणि त्याच्या मोठ्या भावाला आणि वही मोठ्या भावाचं नाव मतीराम, आणि त्याने त्याच्या वहिनीला असं सांगितलं, आता ज्यावेळी मीठ आणेन त्यावेळीच मी परत येईन. आणि तुम्हाला सांगतो, वर्षामागून वर्ष गेली, तो औरंगजेबाच्या दिल्लीच्या मुघल दरबारात गेला, तिथनं शिवाजी महाराजांच्या इथे आला आणि ज्या दिवशी शिवाजी महाराजांच्या इथे त्याचा सन्मान झाला, तुम्हाला खरोखर आश्चर्य वाटेल किती स्वाभिमान असावा. मध्ये तीस वर्षाचा कालखंड गेला. तीस वर्षानंतर कवी भूषणाने बैलाच्या गाड्या भरून मिठाच्या गोण्या या स्वतःच्या घरी पाठवल्या आणि त्या ठिकाणी त्यानं स्वतःच्या भावाला सांगितलं, आता हे मीठ खा. तर असं त्या ठिकाणी तो स्वाभिमानी होता. एकदा तो औरंगजेबाच्या दरबारात आला. औरंगजेबाच्या दरबारात औरंगजेबाला कोणीतरी सांगितलं हा कविता करतो. आता औरंगजेब आणि कविता हे परस्पर विरोधी शब्द आहेत. तर त्या त्यांनी औरंगजेबाला एक कविता ऐकवली. मला शिवाजी महाराजांकडे यायचे म्हणून हे डिटेल सांगता येणार नाही, पण त्या कवितेमध्ये तो औरंगजेबाला असं म्हणाला की मला अभय द्या, मग मी कविता सादर करतो.
औरंगजेब म्हटला ठीक आहे, द्या त्याला अभय. आणि त्याने अशी कविता सादर केली, त्या कवितेचं मराठीत अर्थ असा आहे की तू कुठला आलमगीर आहेस, तू तुझ्या बापाला मारून सिंहासनावर चढलेला आहेस, तुला राज्य करण्याचा अधिकार नाही. असं म्हणून तो जे निघाला तो थेट महाराष्ट्रात आला. आणि मी हे एवढं सगळं सांगण्याचं कारण म्हणजे उद्याचा दिवस आहे महाशिवरात्रीचा. महाशिवरात्र होती, रायगडावरती जगदीश्वराच्या मंदिरामध्ये माणसं बसलेली होती. पहा काय प्रसंग आहे महाराष्ट्राच्या इतिहासातला. उत्तरेतनं आलेला, एवढ्या कोसावरनं आलेला एक स्वाभिमानी कवी, आणि तो शोधत आलाय, शिवाजीराजे कुठे आहेत, शिवाजीराजे कुठे आहेत, मला शिवाजीराजांना भेटायचंय, मला शिवाजीराजांची कीर्ती दिल्लीत ऐकायला मिळते, तो पराक्रमी राजा कसा आहे, मला त्याला बघायचंय, मी आतापर्यंत त्याच्यावरती काव्य केली आहेत, पण समोर बघून जे मला स्फुरेल ते काव्य करायचंय. तर त्याला मावळ्यांनी धरला आणि तिकडे नेऊन ठेवला. तर जगदीश्वराच्या मंदिरामध्ये तो शंकराच्या पिंडीचं त्यांनी दर्शन घेतलं आणि तिथेच बसला. एवढ्यात काही माणसं आली. एखाद्या कवीच्या आयुष्यात कशा पद्धतीनं प्रसंग यावा, एखाद्या कलावंताच्या आयुष्यात कशा पद्धतीनं समोरचा क्षण यावा, ह्याचं दुसरं उत्तम उदाहरण सापडत नाही. माणसं आली, लगबग झाली आणि त्या माणसांच्या प्रमुखाला कोणीतरी सांगितलं, हा उत्तरेतनं आलेला माणूस आहे, याला शिवाजीराजांना भेटायचंय, म्हणून याला आम्ही इथं थांबवून ठेवलंय. त्याला विचारलं, तू काय करतोस? तो म्हटला, मी कविता करतो. कविता करतो म्हटल्यावर कुणावर करतो? तो म्हणतो, मी सगळ्यावर कविता करतो, पण मी शिवाजीराजावर कविता केली आहे, ती तुम्हाला ऐकवायची आहे. ऐकव म्हटले. आता तुम्ही जर रायगडावर गेला असाल तर जगदीश्वराच्या मंदिरामध्ये आतमध्ये गाभारा आहे, आपण तर तिथे शूटिंग केलेलं आहे सगळ्यांनी, आणि त्या गाभाऱ्याच्या इथे ती सगळी माणसं बसली. हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, पिलाजी गोळे, मोरोपंत पिंगळे, अनाजी दत्तो, बाळाजी आवाजी सरचिटणीस, ही सगळी मातब्बर मंडळी शंकराच्या त्या पिंडीच्या समोर बसलेली आहे. एक सरदार बसलाय, त्यांच्यासोबत माणूस बसलेला आहे. आणि कवी भूषणाला त्यांनी सांगितलं, ए ऐकव आम्हाला कविता, ती जर आम्हाला आवडली तर तुला शिवाजी महाराजांकडे नेतो. आता हे ऐकल्यावर तो kavi bhushan उभा राहिला. त्यानं एक क्षणभर त्या महादेवाचं स्मरण केलं. उद्या शिवरात्र आहे म्हणून हा प्रसंग मला मुद्दाम सांगावा असं वाटला. आणि त्या जगदीश्वराचं स्मरण केल्यानंतर पहिल्यांदा त्याच्या मुखातनं, ते म्हणतात ना, शाहीर राहिला उभा, रंगली सभा डफावर दुमदुमली थाप, असं त्याचा तो पखवाजा तिथं होता. तिकडे धा तिकडे धा तिकडे तिकडे धा तिकडे धा, तिथे त्याचे बोल चालू झाले. आणि kavi bhushan मग म्हणाला, इंद्रजिमी जंब पर बाडवसु अंब पर रावण स दंभ पर रघुकुल राज है, पवन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विज राज है, दावा द्रुम दंड पर चीता मृग झुंड पर भूषणवी तुंड पर जैसे मृगराज है, तेजतम अंश पर कान जिमी कंस पर त्यो म्लेंछ वंश पर शेर शिवराज है. आता हे ही भाषा आहे ब्रज, ब्रज नावाची भाषा होती, संस्कृतचं त्याच्यामध्ये मिश्रण होतं. हे त्या तिथल्या सगळ्या मराठी सरदारांनी ऐकलं, त्यांना कितपत कळलं हे इतिहासाला माहित नाही, पण ज्यावेळी त्यांनी शेवटचं वाक्य ऐकलं शेर शिवराज है, त्यावेळी ते सगळे उठून उभे राहिले. त्यांचा जो मुखिया होता, त्यांचा जो प्रमुख होता, तो म्हटला अरे वा एक और बार. मग त्याला परत म्हणायला लावलं, तो परत हे म्हणाला. असं नऊ वेळा झालं. नऊ वेळा जगदीश्वराच्या मंदिरात कवी भूषणाने इंद्रजिमी जंबपरा ऐकवलं आणि त्याला म्हटले उद्या तुला महाराजांकडे नेतो. दिवस मावळला आणि दुसऱ्या दिवशी kavi bhushan सकाळी त्याने आवरलं सगळं आणि रायगडाच्या राजदरबारात तो जाऊन थांबला. राज्याभिषेकाच्या आधीचे काही दिवस, म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सहा जूनच्या दिवशी राज्याभिषेक असतो, महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे उद्याचा दिवस, साधारण फेब्रुवारी महिन्यातला. त्यांनी आवरलं, तो त्या ठिकाणी गेला आणि सगळे त्या ठिकाणी उभे होते आणि त्याला सांगितलं शिवाजी राजांच्या समोर काल म्हटलेली कविता परत म्हणायची तरच आम्ही तुला शिवाजी राजांची भेट घालून देऊ. तो म्हटला ठीक आहे. आणि त्याला सांगितलं शिवाजी महाराज आले, त्याने बघितलं तर काल ज्या माणसाने नऊ वेळा कविता म्हणायला लावली ते स्वतः शिवाजी महाराज होते. हे शिवाजी महाराजांना त्यांनी आत येताना बघितल्या बघितल्या कविभूषणाच्या अंगावर काय शहारा आला असेल. आणि मग त्याच्यानंतर त्या रायगडच्या राजदरबारात त्यांनी अशा कविता केल्या. मी शिवाजी महाराजांच्या शिवचरित्राचा एक अभ्यासक आहे, संशोधक आहे. मी शिवाजी महाराजांवरची देशातली अनेक काव्य वाचली आहेत, पाहिली आहेत, पाठ केलेली आहेत. पण तत्कालीन परिस्थितीत सोळाव्या शतकात ज्या कवींनी शिवाजी महाराजांवरती कविता केल्या त्याच्यामध्ये समर्थ रामदास स्वामी, जे निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, याच्या तोडीस तोड जर काय असेल तर ती कवी भूषणाचीच काव्य आहेत, एवढं अभ्यासानंतर लक्षात येतं. आणि मग रायगडावरती शिवाजी महाराज असे सिंहासनावर बसलेले आहेत, खाली त्याचा पखवाजा मृदुंग वाजवणारा kavi bhushan उभा राहिला. आणि मग तुम्हाला सांगतो त्याने काय वर्णन केलं शिवाजी महाराजांचं. आज आपण अनेकांच्या कविता ऐकतो आणि त्या कवितांचे प्रकार आहेत. त्यातल्या कविभूषणानं शिवतांडव सादर केलं. जे शिवतांडव आपण म्हणतो रावणाचं जटाटवी कलज्वला प्रवाह पावित असले, तसं त्याने शिवाजी महाराजांचं तांडव सादर केलं. हे किती जणांना माहितीये? आणि त्या ठिकाणी म्हणजे अक्षरशः त्या शिवतांडवाचा अर्थ असा आहे, हे शिवाजी राजा, तू शंकराप्रमाणे प्रलयंकारी तांडव सादर करून करून या सह्याद्रीच्या भूभागावर असा पराक्रम केलायस की तुझ्या तेजाने, तुझ्या पराक्रमाने आमची नजर जिथवर जाते तिथवर सुलतानांचे झेंडे नष्ट होऊन तुझ्या हिंदवी साम्राज्याचं भगवं निशाण आम्हाला बघायला मिळतंय. अशा अर्थाचं त्यांनी शिवतांडव केलं. ते शिवतांडव मी तुम्हाला सांगतो, kavi bhushan महाराजांच्या समोर उभा राहिला आणि म्हटला, हे सर्जा शिवाजी राजा, सुनिये आपकी किरत, किने खंड खंड ते प्रचंड बल बंड वीर मंडन मही के हरि खंडन भूलान है, ले ले दंडे छंडे मंडे मूक रंच कहू, हेरत निशान वहा कहा न ठहरान है, भूषण भनत नवखंड मही मंडल में, अरे जहा जहा दिखे वहा शिवा के निशाने है, वहा शिवा के निशाने. म्हणजे जिथे बघावं तिथं तुझा भगवा झेंडा आम्हाला दिसतोय, असे kavi bhushan आणि त्यांना राजाश्रय मिळाला. आज आपण या ठिकाणी एका अतिशय चांगल्या संमेलनासाठी जमलेले आहोत. मी kavi bhushanाचं एक शेवटचं काव्य तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. कवी जे असतील या ठिकाणी, कवी गीतकार, त्यांना हे अधिक रुचेल. ती शहर बंक करी अति डंक, बंक करी अति डंक करी असं संक करी खल, सोचचकित भरोच्च चलिय विमोच्च चकली खल, टठ्ठई मन कठ्ठई सो रठ्ठिल्लियो, सद्दत दिसीबाई मद्दत दवीबाई रद्दत दिल्लियो, औरंग रद्दत दिल्लियो. आता हे kavi bhushan कसं म्हटलं असेल? धनुष्याला बाण लावल्यावर जसं बाण सुटल्यावर धनुष्याची कणात हलते तशी त्याची जीभ हलली असेल. दिल्ली दलन दबाई के शिव सरजा दिरसंक, लूट लियो सुरतिशर बंक करी अति डंक, बंक करी अति डंक करी असं संक करी खल, सोच चकित भरोच चलिय विमोच चकली खल, टठ्ठई मन कठ्ठई सो रठ्ठिल्लियो, सद्दत दिसीबाई मद्दत दवीबाई रद्दत दिल्लियो, औरंग रद्दत दिल्लियो. असे kavi bhushan शिवाजी महाराजांच्या दरबारात होते आणि कलावंतांचा सन्मान करणारे शिवाजी महाराज असं नेतृत्व महाराष्ट्राला लाभलेलं होतं आणि त्याचं या निमित्ताने मला स्मरण करता आलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.